आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून आहे. ठाकरे बंधू मराठीसाठी एकत्र आलेत. हे चित्र महाराष्ट्रासाठी नक्कीच आशादायक आहे असा उल्लेख सामनामध्ये करण्यात आलाय. आधी ठाकरेंची आणि आता मराठी माणसांची एकजूट महत्त्वाची असल्याचं सामनाच्या रोखठोक सदरामध्ये आज म्हटलं गेलंय. आजच्या अग्रलेखात कोणते मुद्दे आहेत पाहूयात. मराठी एकजुटीचा विजय असो असा मथळा आहे. हिंदी सक्तीचा आदेश सरकारनं रद्द केला. राज आणि उद्धव ठाकरे हिंदी सक्ती विरोधात एकत्र आले. मराठी माणूस विश्वासानं या सक्ती विरोधात रस्त्यावर उतरला. मोर्चा झाला नाही पण विजय जल्लोष एकत्र झाला. मराठी माणूस मुंबईसह महाराष्ट्रामध्ये चांगल्या स्थितीत नाही. आधी ठाकरेंची आणि नंतर मराठी माणसांची एकजूट महत्त्वाची. महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या भवितव्यासाठी हे चित्र आशादायी आहे. हिंदी भाषेच्या सक्तीविरुद्ध महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये भाषायुद्ध भडकलं. दक्षिणेची राज्य तर हिंदी विरोधात मरू किंवा मारू या त्वेषानं उभी राहिली.